नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi point ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण तार कुंपण अनुदान योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ खूप खास होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तार कुंपण ही योजना जंगली प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 2025मध्ये राबवलेली योजना आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना अनुदान लागणारे कागदपत्र आणि पात्रता ही सविस्तर बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी अनुदान सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी 90% पर्यंतचे अनुदान सरकार देत आहे. SC ST प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी 100% अनुदान देत आहे. पात्रता: अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. किमान या ठिकाणी अर्धा हेक्टर क्षेत्र असलेली शेती आवश्यक. शेतकऱ्याच्या नावावर सातबारा उतारा असणे आवश्यक. ST SC शेतकऱ्यांना 100% अनुदान. लघु व श्रीमंत शेतकऱ्यांना धान्य बँक खाते आधार लिंक असणे आवश्यक. लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, सातबारा उतारा, जमीन नकाशा गट क्रमांकासह, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, स्वयंघोषणापत्र. आणि ह्या योजनेचा फॉर्म तुम्ही महाडीबीटीच्या वेबसाईटवर भरू शकतात किंवा जवळच्या ग्रामपंचायत ऑनलाईन सेवा ऑफिसमध्ये जाऊन पण भरू शकतात. किंवा तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा याबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.